नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांच्या शरीरामध्ये त्यांना फॉस्फरसची कमतरता येते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना कुठली लक्षणं पाहायला मिळू शकतात आणि आपण यावरती कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, दुग्धव्यवसाय करत असताना फॉस्फरस हा एक खूप महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, फॉस्फरसच्या कमतरतेमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये फॉस्फरसची कमतरता झाल्यावरती आपल्याला कुठली लक्षणं ही पाहायला मिळतात. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की सजेस्ट करा. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्यावेळेस त्यांना फॉस्फरसची कमतरता येते तर त्या ठिकाणी आपल्याला कुठली लक्षणं ही पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो, आपले जर लहान वासरं असतील, कालवडी असतील, त्यांच्या शरीरामध्ये जर फॉस्फरसची कमतरता आली तर यामध्ये मित्रांनो आपल्या या पशूंमध्ये त्यांची भूक जी आहे तर ती कमी झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यांची वाढ जी आहे तर ती वाढ खुंटण्याच्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला येऊ शकतात. त्यांच्यामध्ये त्यांचे पचन जे आहे तर ते पचन त्या ठिकाणी त्यांना कमी झालेले आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यांच्या वजनामध्ये त्या ठिकाणी घट येऊ शकते. तर यांसारख्या समस्या आपल्याला या लहान कालवडींमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तसंच मित्रांनो, आपल्या जर मोठ्या पशूंमध्ये आपल्याला फॉस्फरसची त्या ठिकाणी कमतरता आली तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्या या पशूंमध्ये त्यांचे चारा खाण्याचे प्रमाण त्या ठिकाणी कमी झालेले असते. त्यांच्यामध्ये त्यांना त्यांचे वजन जे आहे तर ते वजन कमी झालेले आपल्याला पाहायला मिळू शकते. आपल्या या मोठ्या पशूंमध्ये त्यांना हाडासंबंधित समस्या म्हणजेच त्यांच्यामध्ये त्यांना हाडांचे विकार त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. किंवा मित्रांनो, आपल्या या पशूंमध्ये त्यांना लंगडण्याच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या देखील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या या पशूंमध्ये त्यांना पायकासारखा आजार त्या ठिकाणी या फॉस्फरसच्या कमतरतेमुळे होऊ शकतो. मित्रांनो, या आजारामध्ये आपल्या जे पशु आहेत तर ते अखाद्य वस्तू खातात, म्हणजेच ज्या गोष्टी खास करून चपला असतील, चमडे असतील, प्लास्टिक असतील, दगड असतील, माती असतील, तर यांसारख्या गोष्टी चाटणे किंवा चघळण्याच्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांना फॉस्फरसची कमतरता येते तर नक्कीच आपल्याला या पाहायला मिळू शकतात.
त्यासोबतच मित्रांनो, आपले पशु जर दूध देणारे असतील तर त्यांच्यामध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते कमी झालेले आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना पी पी एच सारखा आजार त्या ठिकाणी होऊ शकतो. या आजारामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या लघवी जी आहे तर ती लालसर किंवा कॉफी कलरची त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये मेटाबॉलिक आजार देखील फॉस्फरसच्या कमतरतेमुळे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसंच मित्रांनो, आपल्या खास करून गायींमध्ये किंवा कालवडींमध्ये त्यांना प्रजननाच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या देखील फॉस्फरसच्या कमतरतेमुळे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. यामध्येही त्यांना व्यवस्थित माझावरती न येणे किंवा त्यांचा जो काही सोट आहे तर तो एकदम पातळ पडणे किंवा त्यांना वारंवार रिपीट होण्याच्या समस्या, त्यांना त्यांची गर्भधारणा न होण्याच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या देखील आपल्याला आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस फॉस्फरसची कमतरता येते तर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यासोबतच मित्रांनो, फॉस्फरसच्या कमतरतेमुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये खूप सारा अशक्तपणा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यांना उठण्यासाठी, बसण्यासाठी किंवा चालण्यासाठी त्यांना अनेक प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात किंवा आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी ॲनेमियासुद्धा त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. किंवा मित्रांनो, काही ठिकाणी जर आपल्या पशूंमध्ये ही समस्या खूप जास्त आढळली तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये मृत्यू देखील त्या ठिकाणी होऊ शकतो. मित्रांनो, यांसारखी लक्षणे ज्यावेळेस आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये फॉस्फरसची जी कमतरता आहे तर ती आपण झालेली ही आपण लक्षात घेऊ शकतो. मग या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना फॉस्फरसचे जे काही सप्लिमेंट्स येतात त्यांचा जर त्या ठिकाणी वापर नाही केला तर मित्रांनो आपल्याला या समस्या त्या ठिकाणी खूप जास्त आपल्याला तोटा त्या ठिकाणी देऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये या फॉस्फरसची जी काही कमतरता आहे ती कशा प्रकारे भरून काढू शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे काही त्यांना फॉस्फरसची कमतरता आलेली आहे तर ती भरून काढायची असेल तर आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांचा जो काही चारा आहे तर त्याचे संतुलन ठेवणे हे खूप महत्त्वाचे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. यामध्ये मित्रांनो, हिरवा चारा असेल, सुका चारा असेल किंवा त्यांना मुरघासयुक्त चारा असेल किंवा त्यांना जे काही सोयाबीन म्हणा किंवा तूर म्हणा किंवा इतर कुठले जे भूस असतील तर त्यांचाही त्यांच्या आहारामध्ये वापर करणे हे खूप महत्त्वाचे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांना आवश्यक हे जे घटक आहेत तर ते मिळण्यासाठी फायदा होऊ शकतो.
त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या या पशूंमध्ये त्यांना फॉस्फरसचे जे काही सप्लिमेंट्स मार्केटमध्ये येतात, यामध्ये खास करून आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना मिनरल मिक्सचरचा जर रेग्युलर त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये सहसा फॉस्फरसची जी काही कमतरता आहे तर ती त्या ठिकाणी येत नाही आणि जरी आलीच तर ती भरून काढण्यासाठी देखील या मिनरल मिक्सचरमुळे त्या ठिकाणी नक्कीच चांगले फायदे हे आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच मित्रांनो, आपण जर मिनरल मिक्सचरचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण शक्यतो चिलेटेड मिनरल मिक्सचरचा जो काही वापर आहे तो जर केला तर आपल्या पशूंमध्ये त्याचे जे काही ॲब्झॉर्प्शन आहे तर ते चांगल्या प्रकारे होण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होतो आणि आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी काही डेफिशियन्सी आहे, कमतरता आहे तर ती भरून काढण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगली मदत ही पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, आपण यामध्ये जे दुसरे सप्लिमेंट्स येतात तर त्यामध्ये सोडियम ॲसिड फॉस्फेटची जी काही पावडर मार्केटमध्ये येते तर तिचाही त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो. मित्रांनो, या पावडरचे देखील आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी काही फॉस्फरसची कमतरता आलेली आहे तर ती भरून काढण्यासाठी खूप चांगले रिझल्ट त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपण या पावडरचा देखील त्या ठिकाणी आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. किंवा मित्रांनो, मार्केटमध्ये आता बऱ्यापैकी फॉस्फरसचे जे काही लिक्विड जेल देखील त्या ठिकाणी आपल्याला आलेले आहेत, त्यांचा देखील वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना फॉस्फरसची कमतरता येत असेल तर त्या ठिकाणी आपण करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, मार्केटमध्ये आपल्याला फॉस्फरसच्या बोलस जे काही आहेत तर त्या देखील त्या ठिकाणी अवेलेबल असतात, तर त्यांचासुद्धा आपण आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. किंवा मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यामध्ये आपले जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडून फॉस्फरसचे जे काही इंजेक्शन मार्केटमध्ये येतात त्यांचाही जर आपण आपल्या या पशूंमध्ये उपयोग केला तरीसुद्धा मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आलेली ही जी काही फॉस्फरसची कमतरता आहे तर ती भरून काढण्यासाठी नक्कीच चांगला फायदा हा त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, यांसारख्या उपाययोजना आपण जर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी केल्या तर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आलेली फॉस्फरसची कमतरता भरून काढण्यासाठी आणि आपल्या पशूंमध्ये दिसणारी ही सर्व लक्षणे टाळण्यासाठी आपल्याला निश्चितच चांगला फायदा हा त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर फॉस्फरसची कमतरता त्या ठिकाणी भरून काढली तर आपल्याला कुठले फायदे हे होऊ शकतात. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस फॉस्फरसची जी काही डेफिशियन्सी आहे ती जर त्या ठिकाणी भरून काढली तर आपल्या पशूंमध्ये त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. आपल्या पशूंमध्ये चारा खाण्याचे प्रमाण असेल किंवा त्यांच्या पचन होण्याचे प्रमाण असेल किंवा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना जी काही ऊर्जा पाहिजे तर ती त्या ठिकाणी आलेली असते. आपले दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये दुधाचे उत्पादन वाढवलेले असते किंवा आपले पशु जर त्यांना गर्भधारणा करायची असेल तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांना कुठल्याही समस्या आपल्याला पाहायला मिळत नाही. आपल्या पशूंमध्ये एक प्रकारची जी काही एनर्जी आहे तर ती त्या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या या गोठ्यामध्ये आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारची त्यांना फॉस्फरसची कमतरता आलेली असेल तर तात्काळ जर त्यावरती आपण उपाययोजना केल्या तर मित्रांनो आपल्याला या दुग्ध व्यवसायामध्ये सहसा कुठले जे काही तोटे किंवा नुकसान आहे तर ते त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये शक्यतो मिनरल मिक्सचरचा जो काही वापर आहे तो रेग्युलर करणे हे खूप महत्त्वाचे त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे यांसारख्या समस्या आपल्याला टाळण्यासाठी नक्कीच चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना फॉस्फरसची कमतरता आली तर त्या ठिकाणी कुठली लक्षणं पाहायला मिळतात, त्यावरती आपण कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.